तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
इंदिरानगर परिसरातील प्रभाग क्रमांक तीस मध्ये विस्टा सोसायटीच्या जवळील मनपाचे मोकळ्या जागेवर मध्य विधानसभा आमदार देवयानी फरांदे यांच्या निधीतून दीड कोटी रुपये खर्च करून अभ्यासिका बांधण्यात येणार आहे. यांचे भूमिपूजन करण्यात आले. आमदार देवयानी फरांदे, माजी नगरसेवक सुनील खोडे यांच्या माजी नगरसेवक सुप्रिया, माजी नगरसेवक श्याम बडोदे, सतीश बापू सोनवणे, चंद्रकांत खोडे, दीपाली कुलकर्णी, सुनील देसाई, निखिल खोडे, ऋषिकेश शिरसाट, संकेत खोडे, अरुण मुनशेटीवार, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
खूप गोड भाषेत बोलले, पण एक दिवस माझ्याकडे सकाळी आला आणि मला दमच भरला. माझं एक काम करणार आहे का? म्हटलं काय? आधी करणार सांगा म्हणे, करणार आहे का? म्हटलं करणार. म्हटलं काय काम आहे? तर म्हणे मला एक अभ्यासिका पाहिजे. म्हटलं बरं दिले. आणि आमच्या सगळ्याच नगरसेवकांचा त्याच्यासाठी पाठपुरावा होता. त्यामुळे इथं आमच्या प्रभाग क्रमांक तेवीस आणि तीस मध्ये तुम्ही आमच्यावरती विशेष प्रेम दाखवतात. भारतीय जनता पार्टीच्या कायम आपण पाठीशी असतात, म्हणून याही दीड कोटी रुपये खर्च करून आपण ह्या ठिकाणी ही अभ्यासिका मंजूर केलेली आहे. ही अभ्यासिका जवळपास पाच हजार स्क्वेअर फीटची असणार आहे आणि त्याच्यामध्ये सव्वाशे विद्यार्थी हे अभ्यास करू शकतील एवढी मोठी ही अभ्यासिका आहे. ह्याचं काम जे आहे हे लवकरच पूर्ण होईल. कॉन्ट्रॅक्टर कुठे? काय रे दादा, किती दिवसात पूर्ण करणार? महिन्यामध्ये तो काम पूर्ण करणार आहे. जरा लवकर कर, पाच महिन्यात कर, सहा महिने नको लावू, ठीक आहे. त्याच्यामध्ये आपण फर्निचर देखील धरलेलं आहे. आणि तुम्ही सांगितलं आता कोणीतरी, तुम्हीच बोलले का सुनील, की कंपाऊंड वॉल करा, ती पण आपण करून टाकू. दोन बाजूला तर कंपाऊंड वॉल आहे शेळके साहेब, या उरलेल्या दोन बाजूला आपल्याला करायची आहे. आणि पेवर ब्लॉकचं काम काही एवढं आता धरलेलं नाहीये. तुम्ही यांना सगळ्यांना नगरसेवक म्हणून परत निवडून द्या, म्हणजे ते पेवर ब्लॉक महानगरपालिकेच्या निधीमधनं करून देते. काहीतरी यांच्यासाठी ठेवायला पाहिजे ना. आपण बघतो की परवा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी नाशिकमध्ये येऊन गेले आणि nashik मोदीमय झालं. अतिशय आनंदाचं, उत्साहाचं, जल्लोषाचं वातावरण.
हे तुम्हाला फोटो तिथं चित्र दिसतंय, त्या चित्रात जशी दाखवली गेली तशी ती अभ्यासिका आपल्या नजरेस पडणार आहे.
आणि त्या अभ्यासिका नुसती अभ्यासिका नसणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यात डेव्हलपमेंट होऊन वाचनालय सुद्धा आपण या ठिकाणी भविष्यात चालू करणार आहोत. तर मॅडमला त्या ठिकाणी अशी विनंती करतो की त्यांनी आम्हाला आता बिल्डिंग तर दिली मॅडम तुम्ही, पण तिला फर्निचर सुद्धा बाकी राहणार आहे. या ठिकाणी वॉल कंपाऊंड बाकी आहे, पेवर ब्लॉक बाकी आहे. तर शेळके साहेब, खेडकर साहेबांना माझी विनंती की तुम्ही आम्हाला ज्या वेळेस आमचं लोकार्पण राहील विधानसभेच्या अगोदर, तर त्यावेळेस आपण सुसज्ज अशी अभ्यासिका असं तिचा एरियात नाव लौकिक व्हावं अशी विनंती.
जबाबदारी न्याय हक्काची.